श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा 2023मध्ये पुणे शहर महापालिका क्षेत्र विभागात कॅम्पमधील श्रीकृष्ण तरुण मंडळाने सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या 185 मंडळांपैकी 103 मंडळांनी पारितोषिक मिळवले असून एकूण 12,65,000 रुपयांची बक्षिसे या मंडळांना देण्यात येणार असल्याची घोषणा ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. स्पर्धेत भवानीपेठेतील शिवाजी मित्र मंडळाने द्वितीय, नानापेठेतील श्री काळभैरवनाथ तरुण मंडळाने तृतीय, नारायणपेठेतील संयुक्त प्रसाद मित्र मंडळाने चौथे, तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळाने पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे होणार आहे. पारितोषिक वितरण केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होणार असून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याशिवाय माजी महापौर अंकुश काकडे, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेत श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या आग्र्याहून सुटका या देखाव्याला 51,000 रुपयांचे, शिवाजी मित्र मंडळाच्या नौशेरा का शेर ब्रिगेडियर मोहम्मद उस्मान इनके या या सजीव नाट्यास 45 हजारांचे, श्री काळभैरवनाथ तरुण मंडळाच्या अपारंपरिक ऊर्जा निर्मिती या देखाव्यास 40 हजारांचे, संयुक्त प्रसाद मित्र मंडळाच्या भांड्यापासून गणेश मूर्ती या देखाव्याला 35,000 रुपयांचे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळाला 30,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. स्पर्धेच्या परीक्षण मंडळात डॉक्टर अल देशमुख, विजय चव्हाण, मधुकर जिनगरे, सुरेश वरगंटीवार, सतीश मराठे, किशोर सरपोतदार, चंद्रकांत निनाळे, बापू पोद्दार, अविनाश कुलकर्णी, दिगंबर गायकवाड, संदीप शिंदे, विनायक भगत यासह सहाय्यक म्हणून बाळू घाटे, अनिरुद्ध दोरगे, निखिल कांबळे, गौरव दरेकर यांनी काम पाहिले. याशिवाय पश्चिम विभाग, पूर्व विभाग, उत्तर विभाग, दक्षिण विभाग, मध्य विभाग आणि मध्य दक्षिण विभाग आदी पाच विभागातील मंडळांनाही यावेळी पारितोषिके जाहीर करण्यात आली.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट उत्सव 2024च्या राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचा बक्षीस समारंभ हा 10 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजता गणेश कला क्रीडा मंदिर येथे देशाचे केंद्रीय मंत्री, पुणे शहराचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ व पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडला जाणार आहे. या वितरण समारंभाला पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात व कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे हे प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहेत. या वर्षीचा जो आपला राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचा जवळजवळ हे 41वं वर्ष आहे. गेली 41 वर्ष पुणे शहरातील गणेशोत्सवाला विधायक वळण लागावं याकरता आपले पत्रकार कैलासवासी गोपाळराव पटवर्धन यांच्या सूचनेनुसार श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे त्यावेळचे अध्यक्ष तात्यासाहेब गोडसे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. आज गेली 41 वर्षात आज पुणे शहर व पिंपरी चिंचवड अशा दोन ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. याच्यातून नंतर गेली 40 वर्षात आपल्याला ह्या पुणे शहरात गणेशोत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक विधायक कार्य झालेले दिसतील. सातत्याने वर्षभर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मंडळांची संख्यासुद्धा याच्यातून वाढली. हे ह्या स्पर्धेचं एक मोठ्या प्रमाणातलं यश आहे आणि या वर्षी जवळजवळ 185 मंडळांनी यात सहभाग घेतला. विजेती मंडळ 103 ठरली. 12,65,000 इतक्या रक्कम या बक्षिसा समारंभात आपल्याला ज्या सहभागी असणारी मंडळ आहेत व जे विजेते असणारी मंडळ आहेत त्यांना एवढ्या रकमेची बक्षिसं आपण त्या ठिकाणी देणार आहोत. याचबरोबर गणेश मंडळांबरोबर अनेक सोसायट्यांचा याच्यातला सहभाग हा वाढत चाललेला आहे. गेली अनेक वर्ष या महिलांचा सुद्धा सहभाग या बक्षीस वितरण समारंभामध्ये उल्लेखनीय आहे आणि ही आपल्या ह्या सगळ्या स्पर्धेची यश आपल्याला ह्या सर्वांमध्ये मिळतं, कारण सर्वसमावेशक गणेशोत्सव ही जी आपली संकल्पना आहे ती सातत्याने आता गेली अनेक वर्ष ही आपल्याला बघायला मिळते आणि आपल्या सगळ्यांचा सहभाग त्याच्यात अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. 10 तारखेला या गणेशोत्सवाच्या बक्षीस वितरण समारंभाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि बाप्पाचा उत्सव आल्याचा एक जागर हा त्या दिवशी होतो, त्याच्यात आपण सगळ्यांचा सहभाग असावा. जय गणेश. श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना 51,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक मिळालं आहे. द्वितीय क्रमांक शिवाजी मित्र मंडळ भवानी पेठ यांना 45,000 रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे. तृतीय क्रमांक काळ भैरवनाथ तरुण मंडळ नानापेठ यांना 40,000 रुपयाचं तृतीय पारितोषिक मिळालं आहे. चौथं संयुक्त प्रसाद मंडळ यांना 35,000 रुपयाचं चौथं पारितोषिक मिळालं आहे व पाचवा क्रमांक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळ यांना मिळाले 30,000 रुपये ही पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे.